आजर्‍यात उबाठा शिवसेनेच्या वतीनं निदर्शने, भैय्याजी जोशी यांच्या वक्तव्याबद्दल घोषणाबाजी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी सहकार्यवाहक भैय्याजी जोशी यांच्या वक्तव्याबद्दल आजर्‍यात उबाठा शिवसेनेच्या वतीनं छत्रपती संभाजी चौकात निदर्शने करण्यात आली. यावेळी भाजप सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली.
मराठी ही आमची अस्मिता आहे, याला डिवचण्याचा कुणी प्रयत्न करू नये, यासाठी अनेक हुतात्मे गेले आहेत. भाजपच्या सरकारमध्ये वारंवार असे प्रकार घडत आहेत, हे निंदनीय आहे. संसदेत शिवाजी महाराजांचा जयघोष करणाऱ्या या सरकारला महाराजांबद्दल अपमानास्पद बोलणाऱ्यांना अटक करता येत नाही, हे त्यांचे ढोंगी प्रेम आहे. अशा लोकांना हे सरकार पाठीशी घालत असल्यामुळेच जोशीसारखे लोक बेताल वक्तव्य करत आहेत. मात्र शिवसेना हे कदापि खपवून घेणार नाही. शिवसेना मराठी माणसांच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरत राहील. यापुढे पुन्हा असे प्रकार घडल्यास शिवसेना खपवून घेणार नाही, असा इशारा यावेळी देण्यात आला. जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे, तालुका अध्यक्ष युवराज पोवार व गडहिंग्लज तालुका अध्यक्ष दिलीप माने यांची भाषणं झाली. संभाजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झाले. यावेळी ओमकार माद्याळकर, संजय एसादे, दिनेश कांबळे यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बशीर मुल्ला, आजरा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.